तुमची भाषा इंग्रजी आहे, हिंदी आहे, मराठी आहे, तमिळ आहे, तेलुगू आहे, तुम्हाला कुठल्याही भाषेतनं UPSCची मुलाखत देता येते. त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. म्हणजे तुम्ही मुख्य परीक्षा कुठल्याही भाषेत लिहा, म्हणजे अर्थात चॉईस जो दिलाय त्यातल्या, आणि मुलाखतीला पुन्हा UPSCने तुम्हाला चॉईस दिलेली आहे कुठल्या भाषेमध्ये तुम्हाला मुलाखत द्यायची आहे. त्यामुळे भाषा UPSCसाठी महत्वाची नाहीये, पण ती भाषा वापरून जे तुम्ही बोलणार आहात त्यातनं तुमचा विचार कळतो, तुमची समज कळते, तुमची संवेदनशीलता कळते. ह्या सगळ्या गोष्टी या मुलाखतीच्या पातळीवरती अत्यंत महत्वाच्या ठरतात. मला वाटतं की एवढा भाग मुलाखतीसाठी पुरेसा आहे. आणि तुम्ही स्वतःला, म्हणजे ते मला याची कल्पना आहे, म्हणजे तुम्ही ते केलं असणार आधी, पण स्वतःकडे बघण्याची दृष्टी देखील तुमची बदलली पाहिजे. म्हणजे शेवटचा जो मुद्दा सांगितला ना मी तुम्हाला की समाज, लोक, आपल्या भोवतालच्या बाबी नीट उघड्या डोळ्यानं अत्यंत सजगपणे आपल्याला समजून घ्यायचे आहेत आणि त्यावर काय उपाययोजना करता येतील की जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला मात करता येईल आणि ती समस्या समूळ नष्ट करण्याच्या दिशेने वाटचाल करता येऊ शकेल. म्हणजे.